साहेब <tompa> <to> आजपर्यंत मोर्चाच्या मागण्या काय होत्या मागण्या <tompa> या <tompa> स्थानिक <tompa> ja, पातळीवरती इथं अनवया गावामध्ये एक आपलं धर्माडपंथी मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण जर पाहिलं तर काही गोमास टाकण्यात आले होतं आणि त्याच्या एक आरोपी हा एक हिंदू त्या ठिकाणी आरोपी करण्यात आला तर अटक देखील करण्यात आली पण पोलिसांनी हा तपास हा कुठंतरी दिशा बदलवण्याकरता केला की कुठंही इथं गावामध्ये वादविवाद होता कामा नाही तो इथं जातीय तणाव निर्माण झाला नाही पाहिजे म्हणून हिंदू माणसाला आरोपी केलं म्हणजे तो विषय डायवर्ट होतो डायवर्ट करण्याचा प्रयत्न आज पोलिसांनी केला आहे म्हणून त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी तो मोर्चा हिंदू जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि शासनाकडे आम्ही मागणी केली के आहे याच्या बाबतीमधली एक स्पेशल एस आय टी ही शासनाने या ठिकाणी लावावी वस्तुस्थिती महाराष्ट्रातील हिंदू बांधवांसमोर आली पाहिजे कुठला हिंदू असं कृत्य करू शकत नाही असं आमचं एक ठाम मत आहे त्यामुळं कुठतरी अशा घटना घडत असताना त्याच्यामध्ये शासनाने याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे तुम्ही तुम्ही असेल असेल महाराज तुम्हाला देखील पोलिसांनी नोटीस नाही पोलीस नोटीस देतात म्हणजे ही त्यांची प्रोसिजर आहे पण प्रोसिजर त्यांनी ऍक्च्युली ही करत असताना हे आरोपी योग्य जर अटक केला असता तर ही वेळ त्यांच्यावर आली नसती पण आज या नोटीशीपेक्षा त्यांनी त्यांच्या कामावर लक्ष देणं गरजेचं गो आता घाबतात कसे आहे इथं व्हिडिओ व्हायरल होतो गोआ आणि हे कुठंतरी पोलिसांचं पोलिसांचं एक कुठंतरी अपयश आहे की गणेश उत्सवाच्या कालखंडामध्ये इथं एक कसायनी स्वतः जे गोमातेचं जे कत्तल करताना व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल केला हे पोलिसांचं अपयश आहे इथं गो हत्या होतीय हे स्वतः तो आरोपी दाखवतोय मीडियाच्या माध्यमातून दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो तर ते पोलिसांकरता हे फार मोठा अपेक्ष त्यांचा आहे त्यामुळे जागण्याकरता कुठंतरी पोलिस असं करत राहतो साहेब राज्यामधल्या अनेक शहरामध्ये आलं मोहम्मदचे बॅनर लागले नाही हे कुठंतरी आज आपण पाहतो ते काहीतरी वेगवेगळ्या माध्यमातून आणायचं आणि समाजामध्ये कुठंतरी द्वेषाची भावना हे लव नसून हे कुठंतरी लव जिहादचा प्रयत्न आहे लँड जिहादचा प्रयत्न आहे सोशल मीडिया जिहाद आहे असे वेगळे जसं जियात जे प्रकार सुरू झालं आहे हे त्याच्याकरता पुढाकार घेतलेला विषय आहे विरोधात नाही आमची मागणी आम्ही केलेली आहे शासनाकडं की लवकरात लवकर लव जिहादचा कायदा हा राज्यामध्ये तयार झाला पाहिजे याच्यातनं इतर समाजातल्या ज्या मुलींचं जे काय आज आपण पाहतो धर्मांतर होतंय तर ते लग्नाच्या माध्यमातून होतं आणि लग्न हे अतिशय असतं काही महिन्यांकरता असतं नंतर ती मुली सोडून दिल्या जातात जसं भाषणादरम्यान तुम्ही पोलिसांवर गंभीर आरोप केलेले आहेत नेमकी गावकऱ्यांनी तुम्हाला काय माहिती दिली नेमकी संपूर्ण नाही काय गावकऱ्यांनी माहिती देण्यापेक्षा आज आपण पाहतो तिथे जे काही प्रकार जो घडलेला आहे कुठला हिंदू असं कृत्य करू शकत नाही की मंदिरामध्ये काहीतरी करायचं पोलीस त्याला कुठे हिंदूलाच आरोपी करतात ते फक्त त्याचं कुठेतरी वातावरण खराब होऊ नये पण त्याकरता हिंदूला टार्गेट करायचं आणि जो शोषित हिंदू आहे त्याच्यावर टार्गेट करायचा असा पोलिसांनी प्रयत्न केला आहे की त्याच्याबद्दल काय नाही याच्यामध्ये आपण पाहतो की अनधिकृतरित्या हे रोहिंगे घुसलेले घुसले आणि आमच्याकडं पोलीस केसेस जो दाखल झाला त्यांना पकडले पोलिसांनी आणि ते पोलिसांनीच पकडून त्यांच्यावरती केसेस दाखल आहे पण हे इथंच नाही देशभरामध्ये आहे पण यांच्या बाबतीमध्ये शासन गांभीर्या घेणं गरजेचं आहे आ या का यापेक्षा सुद्धा काही अजून आक्रमक आखर, होण्याची शक्यता आहे का काय आक्रोश मोर्चा काढण्याची hey, शक्यता आहे वेगवेगळ्या जिथं अन्याय होईल तिथं अशा प्रकारचे मोर्चे निघतात